The news line, अचूक वेधक.
The news line आयोजित गौरी गणपती सजावट स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ उत्साहात संपन्न. The news line आयोजित गौरी गणपती सजावट स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते शानदार सोहळ्यात बक्षीस वितरण करण्यात आले. कराड परिसरातील अनेक कुटुंबांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. घरोघरी साजरा करण्यात येणाऱ्या गणेशोत्सवात महिलांच्या अंगी असलेल्या कलागुणांचा आविष्कार पाहायला मिळतो. महिलांच्या कल्पकतेचे, सादरीकरणाचे विशेष कौतुक व्हावे या हेतूने न्यूज लाईन दरवर्षी स्पर्धा आयोजित करते. स्पर्धेचे हे पाचवे वर्ष होते. या स्पर्धेसाठी माहेर फॉर्मिंग ज्वेलरच्या सर्वेसर्वा सारिका चव्हाण, सम्राट ज्वेलरच्या नीलम जगताप, कराड तालुका लिंगायत तेली समाजाचे अध्यक्ष दत्तात्रय तारेकर, रेवती सागर बर्गे, माजी नगरसेवक इंद्रजित गुजर तसेच उद्योजक साहेबराव शेवाळे व गणेश डान्स अकॅडमीचे गणेश कांबळे यांचे सहकार्य लाभले. शाह बाबूबाई पदमसिंह हॉल येथे एका शानदार सोहळ्याच्या माध्यमातून विजेत्यांना बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे बक्षीस हेतल ब्रिजेश रावळ यांनी पटकावले. द्वितीय क्रमांकाला गौरी सेवागिरी सकट यांनी गवसणी घातली, तर वर्षाराणी काकासाहेब शेवाळे यांना तृतीय क्रमांकाने गौरवण्यात आले. भागीरथी अरुण कुसूरकर चौथ्या क्रमांकाच्या मानकरी ठरल्या. रुपाली सचिन शिंदे यांनी केलेल्या सजावटीस पाचवा क्रमांक मिळाला. उल्लेखनीय सजावटीसाठी शुभांगी पाटील, सावनी भोपते, अमृता देवकर, वर्षा जाधव, अश्विनी थोरात, पवन जाधव, साहिल सकट, जयश्री बेंद्रे, सुनीता कुंभार, अस्मिता सावंत यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. गणेश डान्स अकॅडमीच्या छोट्या कलाकारांनी आपल्या नृत्याच्या अदाकारीने उपस्थितांची वाहवा मिळवली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बेस्ट थिंग न्यूजचे संपादक विक्रम देशमुख, महेश वडगावकर, पृथ्वी न्यूज चॅनलचे संपादक सागर दंडवते, सुरेश काका पवार, ऋषिकेश कांबळे यांनी परिश्रम घेतले. स्पर्धेचे संपूर्ण नियोजन न्यूज लाईन चॅनेलचे संपादक प्रमोद तोडकर, सहसंपादक अमोल टकले, कार्यकारी संपादक सुहास कांबळे यांनी केले. तर समयसूचक सूत्रसंचालन करून अभयकुमार देशमुख यांनी सोहळ्याची रंगत वाढवली. सुरेश पवार काकांनी कार्यक्रमाचे चित्रीकरण केले. संपादक प्रमोद तोडकर यांनी उपस्थितांचे स्वागत करून आपले मनोगत व्यक्त केले.
भोले की मस्ती में नाचेंगे सारे, भोले हरेंगे जो कष्ट तुम्हारे, भोले के नाम पे चलती है दुनिया, पार लगेगा भोले के सहारे। भोले के नाम के दीवाने हुए हम, फिर भूल गए हम तो सारे जिंदगी के गम। के दे दे भोले दर्शन साक्षात सामने, जैसे हनुमान जी को दिए श्री राम ने.
The news line, अचूक वेधक.